दिवे घाट चढून वरी आल्याच्या नंतर या ठिकाणी पाहिलं गेलं तर सगळेच वारकरी जे आहेत ते माऊलीचा विठ्ठलाचा गजर करतायत. त्यातलीच एक दिंडी आहे, अ, साक्षात जिवंत विठ्ठल जे आहे ते या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. हरे कृष्ण अ, साकर्तन दिंडी जी आहे ते या ठिकाणी आलेली आहे आणि वेगवेगळ्या गाण्यांच्या माध्यमातून वारकऱ्यांचं लक्ष जे आहे ते त्यांचं केंद्रित करतायत. अ, काय कधीपासून ही दिंडी या माऊलींच्या अ, सोहळ्यामध्ये सहभागी असते?
हरे कृष्णा. ही हरे कृष्ण संकीर्तन दिंडी अ, ज्ञानेश्वर माऊलीबरोबर गेल्या तीन वर्षापासून येते. आता इथून पुणे टू सासवडपर्यंत ज्ञानेश्वर माऊलीबरोबर असते, तिथून सोपान काकाबरोबर चालते.
बरं. त्याच्यानंतर अ, अ, बाकी हे अ, म, गीतं जे वगैरे होतात, गाणे वगैरे, भजन कीर्तन, ते कशा कशा पद्धतीमध्ये होतात?
हां, तर हरे कृष्णा दिंडी म्हणजे ही दिंडी जे तुम्हाला समोर पुतळा दिसतोय ते जगद्गुरू श्रील प्रभुपाद यांनी पूर्ण विश्वामध्ये प्रचार केला आणि त्याच प्रचाराचा एक छोटासा माध्यम म्हणून ही नगर संकीर्तन दिंडी, जशी आपले वारकरी अ, माऊलीचा ज्ञानेश्वर माऊलीचा गजर करत जातात, तसं आम्ही ह्या नगर संकीर्तन दिंडीमध्ये भगवंताचं नाव, कलियुगात फक्त नाव आणि नाव याच्या पलीकडं काय नाही आहे. तुकाराम महाराज जसं म्हणतात, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी, तसंही ही नगर संकीर्तन दिंडी चोवीस तास हरे कृष्णा संकीर्तन दिंडीचा प्रचार करते.
याच्यामध्ये दिंडी म्हणलं तर साक्षात जिवंत जे आहे ते विठ्ठल देखील पाहायला मिळते, ते कंटिन्यू मध्ये तुमच्या दिंडीसोबत असतात.
हो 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 हे कसं आहे, प्रचारासाठी वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज कराव्या लागतात, त्याच्यामधली ही हे भगवंतासारखे भगवंत ॲक्टिव्हिटी करतात.
किती वर्षापासून तुमच्या स- सोबत दिंडीमध्ये वगैरे चालतात?
हो हो कंटिन्यू ते पुणे ते पंढरपूर सोबत असतात तीन वर्षापासून.
किती वर्षापासून? तीन वर्ष.
हो.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर या वारीच्या वाटेवरी येत असलेल्या वेगवेगळ्या प्रतिक्रिया, मात्र आणखीन काही वेगळे अपडेट्स आपल्याला मिळतील का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सोबत सूर्य जुमडिया, दिवेघाट.